ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
माझं नाव आकाश नेताजी कुचेकर, राहणार रेवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मला संध्याकाळी एकवीस तारखेला फोन आला ओम मोरेचा. तो मला इथं विचारलं की कुठे आहे. त्यानं परत मग म्हणला मला अक्षय लांडग्याचा नंबर दे. त्यानं अक्षय लांडग्याचा नंबर मागितला, मी नंबर नंबर त्याला दिला. परत म्हणला कुठे आहे तू? मी म्हणलं काम आहे. तो म्हणला किती वाजता येणार आहे? मी म्हणलं निघणार आहे. मी म्हणलं काय काम आहे? ते म्हणलं काय काम नाही. त्यानं फोन ठेवला. तिथनं मी आपलं नेहमीप्रमाणे काम आवरलं आणि आपलं घराच्या वाटेला निघालो. वाडफाटे आलो, चहा प्यायला थांबली पोरं, म्हणली चहा पिऊया. चहा प्यायला थांबलो की त्यांनी आधी ट्रॅप लावला होता माझ्यावर की बाबा ही या वाटणंच येणार आहे. मी बस स्टँड चावल्यापाशी थांबलो होतो आणि तिथून इकडे एक जणाला दारू लागती, तर दारू प्यायला त्याचे पैसे भागवून मी बस स्टँड चावल्यापाशी येत होतो की बस चहाचे पैसे भागवायला. तेवढ्यात मागणं गाडी आली, त्यांनी मला गाडीत वडलं वडलं की एक जण उतरून मला गपदिशी आत घातलं. आत घातलं की त्यांनी मी विचारतो अरे बाबा का घालताय का, तर तिथनं त्यांनी गाडीत बंद करून तिथनं मारहाण चालू केली मला. मारहाण चालू केली, तिथून जागेपर्यंत जास्त त्यांनी मला काय सांगितलं नाही बाबा का मारतोय काय. तरी त्यांनी मला स्पॉटला नेलं, त्या डोंगरात नेलं. तिथनं मला गाडीतनं ओढून काढलं त्या दोघा तिघांनी. दोघा तिघांनी ओढून काढलं. ती पाच जणं होती, शुभम मोरे, आदित्य आवारे, ओम मोरे, साहिल सकुंडे, आदित्य आपला हे आदित्य आवारे, आणखीन दुसरा अतुल पवार. अतुल पवार तो एक होता आणि दोघं तिघं आणखीन तिथं होते. त्यांनी मला जातीवाचक शिव्यागाळ करून आमच्या वाळूच्या टिपा देतोयस का मादरचोत, तुझी लायकी आहे का आमच्या पाटलांपाशी उभा राहण्याची काय. तर त्यांना विचारलं बाबा माझी काय चुकी, मी तुमच्या नाही टिपा दिल्या. आणि तिथं ती सोडून दोघं तिघं आणखीन सुद्धा उभी होती तिथं. अंधारा उजेडात मला लाईटीची उजेड दिसला, तर दोघं अनोळखी होती, तरी मी त्यातला एक माणूस ओळखला, त्याचं नाव संकेत पवार, त्याचाच भाऊ आहे अतुल पवार, तो एक तिथं होता. आणि तेवढं होऊन सुद्धा त्यांनी मला व्हिडिओ काढल्या माझ्या त्यांनी मोबाईलवर. व्हिडिओ काढून आणखीन माझ्या हात नरड्यावर हातरा टाकायची होती, तेव्हा माझ्या बोटाला लागलं, तर अंगावर वारं येतं पाटाने त्यांनी दगडानं दांडक्यानं मारलं. त्यांना विनवण्या करतो बाबा माझी काय गुन्हा काय आहे माझा, तुम्ही मला मारताय का? तर त्यांनी विनवणी करून सुद्धा काय माझं त्यांनी काय ऐकलं नाही. त्यांनी तेवढं मारून सुद्धा तिथनं मला गाडीत घातलं, कपडे फाडली माझी सगळी. त्यांनी माझ्या व्हिडिओ काढल्या, बोलायला लावलं की मी शुभम मोरेला मारणार आहे, जीव मारणार आहे, त्याचं मुंडकं उडवणार आहे, असं तसं त्यांनी व्हिडिओ काढले. आदित्यनं आणि ओम मोरेनं माझे व्हिडिओ काढल्या. व्हिडिओ काढून त्यांनी मला गाडीत टाकलं. गाडीत टाकून कपडे फाडून माझी तिथं टाकली होती. तिथनं त्यांनी मला पॅन्ट आणि बन्यान तेवढं घालायला दिलं. तिथनं डायरेक्ट गाडी टाकून मला गावात आणलं. गावात आणले की त्यांची माणसं जमा झालेली होती तिथं, काय माझी काय कोण नव्हती तिथं. कालाव झाला, आमच्या वस्तीतली भावकीतली माणसं सगळी आली, तर त्यांनी तिथंही मला जातीवाचक शिवीगाळ करून वारंवार जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. त्यांच्या घरातली सुद्धा अं, बावड्या मोरे, सचिन मोरे यांनी सुद्धा मला तिथं मारहाण केली. मला एवढं लागून माझ्या पाटाने हातावर एवढं रागात येतो तोंडातनं सगळं, तरी तिथंही मला त्यांनी मारहाण केली. आणि तिथनं आम्ही कोरेगाव पोलीस स्टेशनला गेलो. तिथं आमची काही तक्रार नुसती कॅम्प्युटरवर घेतल्यागत केली. ती म्हणली तुम्ही पहिले उपचार करा, उप बरं व्हा आणि मग तुम्ही आमच्याकडे, आम्ही तुम्हाला बोलवून घेतो. तिथनं कोरेगाव तिथनं आम्हाला डायरेक्ट आम्हाला सातारा सिव्हिलला पाठवलं. तिथं गेल्यावर तिथंही आमच्या कोणी दखल घेतली नाही. चार पाच दिवस झालं कोणी काय बघितलं नाही, काय नाही. एवढं होऊन आम्ही अजून शांत बसणार नाही. आम्हाला न्याय भेटावा हीच आमची अपेक्षा आहे. माझा जबाब त्यांनी का लवकर घेतला नाही? मी का खालच्या जातीचा आहे म्हणून का सगळा भेदभाव करून चालले? हा, अजून माझे आरोपी जी माझ्यावर त्यांनी गुन्हा केलाय, मला मारहाण केली, ती अजून मोकाट फिरते, ती आम्हाला धमकी देते, ती मिटवून घे नाही तर तुला लय जड जाईल काय होईल. माझी काय नाही अपेक्षा, माझी फक्त न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे. आज आरोपी केस न घेतल्यानं मोकाट फिरतात, माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या घरदाराला धोका आहे. आणि ती वारंवार धमक्या सुद्धा देते ती की तुम्हाला हे जड जाईल, तुम्हाला सुट्टी नाही, एवढं करून सुद्धा. मग काय ह्यातनं निष्पन्न काय? आम्ही आपल्यालाच मारहाण करून आपल्यालाच मारून तर आपल्याला न्याय मिळत नसेल, काय उपयोग काय आपला जगून? मला ही माझी अपेक्षा आहे. अशा जातीवादी माणसांपासून स शासन माझं संरक्षण करेल का? मला न्याय मिळवून देईल का?
आज मला महाराष्ट्राच्या गृहमंत्री साहेबांना कळकळीची विनंती करायची आहे की सातारा जिल्ह्यामध्ये वारंवार मागासवर्गीय समाजातील युवकांना, व्यक्तींवरती भ्याड हल्ले होत आहेत, खोटे गुन्हे दाखल होत आहेत. ज्यावेळेस आमचा मागासवर्गीय बांधव एखाद्यावरती गुन्हा दाखल करतो त्यावेळेस पोलीस स्टेशनमधूनच असं सांगण्यात येतं की क्रॉस कंप्लेंट कर, त्याने ते तुझ्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतील, मग तू क्रॉस कंप्लेंट कर. नक्की कायद्याचे रक्षक भक्षक झालेत का? या सातारा जिल्ह्यामध्ये मागासवर्गीय समाजाला आता कोणी वाली राहिलेला आहे का? का फक्त इलेक्शन पुरते आणि मतांसाठीच तुम्हाला मागासवर्गीय समाज लागणार आहे आणि इतर वेळेस म्हणजे इलेक्शनच्या वेळेस तुम्ही डोक्यावर घेऊन नाचणार आणि इलेक्शन झालं की पायाखाली तुडवणार, ही तुमची भूमिका आहे का? हेही राजकीय सर्व लोकप्रतिनिधींनी इथं सांगावं अशी मी विनंती करतो. आज रिपब्लिकन सेनेचा महाराष्ट्राचा नेता म्हणून मला आज हा या ठिकाणी ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे ते इथं त्यांचं गाव मांडायला की साहेब तुम्ही तरी आम्हाला न्याय मिळवून द्याल का?
तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानापेक्षा ह्या महाराष्ट्रातच नव्हे तर जगात कोणी सुद्धा मोठं नाही. बाबासाहेबांचं संविधान आजही जिवंत आहे. त्यामुळे कुठल्याही माझ्या मागासवर्गीय बांधावरती अन्याय झाला तर त्याला न्याय देण्याची भूमिका ही रिपब्लिकन सेनेची राहील. सातारा जिल्ह्यात जर असे कुणावरती अन्याय होत असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. या ठिकाणी या मुलाला वाडेफाट्यावरून अपहरण करून वाडेफाट्यापासून रेवडीपर्यंत मारत नेलं. रेवडीच्या माळावरती नेऊन त्याला मारहाण झाली. तेवढ्याने सुद्धा त्यांचं मन भरलं नाही. त्यांनी गावात घेऊन आले, गावातल्या चौकात त्याला मारहाण केली. सुदैवाने त्याच्या भावकीतली लोक तिथं सोडवायला आली आणि त्यामुळं हा आज मुलगा इथं जिवंत बसलाय, न्यायाची भीक मागतोय. ज्यावेळेस तो कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये केस नोंदवायला गेला त्यावेळेस पोलिसांनी सांगितलं तुला मारहाण खूप झाली तर तू पहिला सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन ऍडमिट हो, नंतर आपण तुझी केस घेऊयात. सिव्हिल हॉस्पिटलला गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की याला मारहाण झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी व उठलेले आहेत. त्याला म्हटले तू जाऊन सिटी स्कॅन कर सातारला. मग तो तिथून सातारा सिटी स्कॅन करायला सातारा सिव्हिल हॉस्पिटलला आला, तिथं त्याच्यावरती उपचार झाले. त्यानंतर तो कोरेगाव पोलीस स्टेशनला गेला, त्यांनी उडवा उडवीची उत्तरं दिले. आदरणीय पोलीस निरीक्षक बल्लाळ साहेब यांना माझी विनंती आहे की आपल्याला जर कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये काम करायचं नसेल तर आपण या कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये अन्य ठिकाणी जावं. पण मा ही आतापर्यंतची तिसरी ती चौथी घटना आहे. माझ्या शिरढोणमधल्या मागासवर्गीय महिलांची संडास पाडण्यात आली, तिथे देखील आपण काही कारवाई केली नाही. खंडणी मागितल्यानंतर सुद्धा आपण काही कारवाई करत नाही. मग आपल्याला काम करायचं आहे का नाही? हा मागासवर्गीय समाजाचा आहे, गोरगरीब कुटुंबातलं पोरग आहे, त्याच्यावरती एवढा हल्ला झाला, त्याच्यावरती जातीवाचक शिवीगाळ झाली, त्याच्यावरती अजून ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल का नाही झाला? याचं उत्तर कोण देणार? आज पुसेगावमध्ये हे असंच प्रकरण आहे, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाय, तिथं क्रॉस कंप्लेंट झाली. आता ज्याचा जो गुन्हा दाखल करायला जातोय तो राहतोय बाजूला, जे अन्याय करतायत त्यांना पोलिसांचं प्रोटेक्शन. आता याच्यावरती दहा गुन्हे घातलेत, दहा गुन्हे, दहा कलम लावल्यात, तू हे कलम ते कलम, अरे काय चाललंय? न्याय व्यवस्था, कायदा सुव्यवस्था या जिल्ह्यात शिल्लक आहे का? आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री यांनाही मी हात जोडून विनंती करतो की या कुटुंबाला आपण न्याय मिळवून द्यावा. गृहमंत्र्यांना माझं आव्हान आहे की कायदा सुव्यवस्था सातारा जिल्ह्यात अडचणीत आलेला आहे. इथं आता हुकुमशाही दंडीलशाही प्रमाणे लोक वागू लागलेले आहेत. बाबासाहेबांचं संविधान इलेक्शनला मतापुरतं फक्त लागणार आहे का?
फक्त मागासवर्गीय समाज माझा इलेक्शनसाठीच तुम्हाला लागणार आहे का? अन्य वेळेस ह्या महाराष्ट्रामध्ये मागासवर्गीय समाजाला पायाखाली तुडवण्याची भूमिका ही आपली आहे का? जवाब दो, जवाब दो गृहमंत्री साहेब, आप जवाब दो. या मागासवर्गीय समाजाला आता वाली राहिलाय का? आणि कायदा आणि सुव्यवस्था आता आम्ही हातात घ्यायचा का? आम्ही सुद्धा बाबासाहेबांच्या अवलादी आहोत. आम्हाला जर कोणी अशा प्रकारची दमदाटी खोट्या गुन्ह्यांमध्ये घालणार असाल, पोलीस स्टेशनमध्ये टाकणार असाल, माझ्या समाजासाठी माझ्यावरती शंभर केसेस होऊ देत, त्याला मी खंबीर आहे. जर आमचा समाज रस्त्यावरती उतरला तर तुमचे सुद्धा काय हाल होतील ह्याची सुद्धा आपण कल्पना करा. मागासवर्गीय समाज हा कुणाही पुढं मनगट घाण ठेवत नाही. स्वाभिमानानं लढायला आणि जगायला बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलंय. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तिन्ही गोष्टीचं पालन आम्ही करतोय. कायदा आम्हाला हातात घ्यायला कुणीही लावू नका. मागासवर्गीय समाजावरती कुणीही अन्याय करू नका. हा जिल्हा क्रांतिकारांचा जिल्हा आहे, सुसंस्कृत जिल्हा आहे. ह्याला गालबोट लागण्यासारखं, ह्याला वेगळं वळण आणि आपल्या संस्कृती कुठंतरी बदनाम होईल अशा प्रकारचं कृत्य कुणी करू नये, एवढी या मीडियाच्या माध्यमातून मी आव्हान करतो. आणि या माझ्या मागासवर्गीय समाजावरती जो अन्याय झालाय त्याला न्याय द्यावा, या ही ही विनंती या ठिकाणी मी करतो.